आपल्या आपल्या आयुष्यामध्ये पाहिजे सक्सेस. आणि सक्सेससाठी आपण सगळे काय करतो तर हार्डवर्क करतो. हार्डवर्क ही काही गॅरंटी नाहीये, हार्डवर्क ही काही गॅरंटी नाहीये तुम्हाला सक्सेस मिळण्याची. सक्सेस तुम्हाला मिळू शकतं, पण गॅरंटी नाही की जास्त काम केलं म्हणून जास्त सक्सेसफुल झाले असं अजिबात नाहीये. तर त्यासोबत सोबत आपल्याला गरज आहे स्मार्ट वर्क करण्याची. स्मार्ट वर्क म्हणजे नेमकं काय, तर सही दिशा में मेहनत, सही मेथड से मेहनत. जे काही काम तुम्ही करताय त्याची दिशा योग्य असली पाहिजे. म्हणजे इथून तुम्हाला हडपसरला जायचंय आणि तुम्ही एक गाडी पकडली आणि ती गाडी चालली वाघोलीला. वाघोलीच्या गाडीमध्ये जर तुम्ही बसलात तर तुमच्या रस्त्यामध्ये हडपसर कधी येणारच नाही. का? दिशाच चुकली, दिशाच वेगळी आहे. म्हणून गरज आहे तुम्हाला जे करताय ना तुम्ही ते तुमच्या ध्येयाच्या दृष्टीने बरोबर आहे का. सही दिशा में मेहनत, सही मेथड से मेहनत. सही मेथड म्हणजे काय, तर ती मेथड म्हणजे अशी की तुम्हाला अनेक मार्ग दिसतील, पण रात्रंदिवस आपल्या एक डोक्यामध्ये विचार पाहिजे, मला हे करायचंय, मला इथे पोहोचायचंय, मला इथे पोहोचायचंय. तो गोल जो आहे, जो ध्येय जे तुमचं आहे त्याच्यावर तुमचं लक्ष पाहिजे. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे ध्येय आहे, हा जो गोल आहे, हा गोल दुसऱ्यांसाठी नको, हा गोल आपल्यासाठी पाहिजे. जर आपला गोल आपल्यासाठी नसेल तर एक लक्षात ठेवायचं, तुम्ही आयुष्यभर दुसऱ्यांच्या गोलसाठी मेहनत करत राहाल. गोल हा स्वतःसाठी पाहिजे, दुसऱ्यासाठी नाही. तुकाराम महाराजांनी स्व-, म्हणजे हे ध्येय निश्चित करणं किती गरजेचं आहे. तुकाराम महाराज सुद्धा म्हटले होते काय, निश्चयाचे बळ तुका म्हणे हेची फळ. निश्चय करा तुम्ही की मला हे करायचंय, मला हे व्हायचंय, मला माझ्या आयुष्यामध्ये हे पाहिजे. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम सुद्धा म्हणायचे काय की तुम्ही स्वप्न बघा, स्वप्न बघा. आणि ते असं म्हणतात की मी माझ्या आयुष्यामध्ये स्वप्न बघितलेत आणि ती खरी झालीत. म्हणून ते म्हणतात की तुम्हाला स्वप्न बघायचेत ना, मग छोटी स्वप्न बघू नका, स्वप्न मोठी बघा. का? जर ती खरीच होतात ना, मग छोटी कशाला बघायची, मोठी मोठीच बघा ना जर खरी होत आहेत तर. एनडीटीव्हीने एकदा काय केलं होतं, जगातले जे टॉप टेन इंडस्ट्रियलिस्ट आहे, उद्योगपती आहे, जगातले सगळ्यात मोठे, एनडीटीव्हीने त्या दहा जणांना एकत्र आणलं होतं आणि त्यांची मुलाखत घेतली. तर त्या मुलाखतीमध्ये त्या सगळ्यांनी मिळून एकच सांगितलं. काय सांगितलं माहितीये? आम्ही अजून थोडा मोठा विचार करायला पाहिजे होता. म्हणजे काय, जेवढा जेवढा त्यांनी विचार केला होता ते ते त्यांना सगळं त्यांच्या लाईफमध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये मिळालं होतं.
म्हणून गरज काय आहे की जसं ध्येय ठेवलं होतं धीरूभाई अंबानी, काय मगाशी मी सांगितलं, मैं हिंदुस्तान का नंबर वन बिझनेसमॅन बनूंगा. काम काय चाललंय समोर, काय काम करत होते? पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायचं काम करत होते, दुसऱ्याच्या पेट्रोल पंपावर. आणि स्वप्न मात्र काय, हिंदुस्तान का सबसे बडा बिझनेसमॅन बनूंगा. आणि ते झाले. यशवंतराव चव्हाणांच्या बाबतीत आपल्याला माहित असेल की ते दुसरीत असताना, दुसरीत का तिसरीत होते, त्यांना वर्गामध्ये शिक्षकांनी विचारलं होतं, यशवंतराव तुला काय व्हायचंय, यशवंतराव तुला काय व्हायचंय? तर त्यांनी उत्तर काय दिलं होतं माहिती आहे? मला बाकीचे मुलं दे उत्तर द्यायचे, मला वकील व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, मला हे व्हायचंय. त्यांनी काय सांगितलं होतं माहिती आहे? मला यशवंतराव चव्हाण व्हायचंय. म्हणजे काय माहितीये का, आपला प्रॉब्लेम कसा आहे, आपल्याला कोणी विचारलं ना तुम्ही कोण, आपण एखाद्या राजकीय मोठ्या व्यक्तीचं नाव सांगणार, ते आहेत ना ते आमच्या काकाच्या चुलत्याच्या मामाचे जवळचे नातेवाईक आहेत. ते स्वतःची काय आयडेंटिटी आहे? यशवंतराव चव्हाण म्हणतात लोक मला माझ्या नावाने ओळखतील. एक ध्येय ठेवलं होतं, गोल ठेवला होता. बिल गेट्स लहान असताना काय करायचे, ध्येय कोणतं होतं? सामान्य कुटुंबातला मुलगा, ध्येय काय ठेवलं होतं? श्रीमंतांच्या यादीमध्ये माझं नाव असणार आहे, श्रीमंतांच्या यादीमध्ये माझं नाव असणार आहे. अँथनी रॉबिन्स कोण होता हा अँथनी रॉबिन्स? हा वयाच्या सतराव्या वर्षी दहा बाय दहाच्या रूम मध्ये राहायचा, हॉटेलमध्ये डिश धुण्याचं काम करत होता आणि वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी तो बिलेनियर झाला होता. त्यांनी ध्येय ठेवलं होतं की मी बिलेनियर होणार. त्यांनी कोणती पद्धत वापरली ती पण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, तर आपण गोल ठेवला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपल्या लाईफचं प्लॅनिंग केलं पाहिजे शंभर वर्षाचं, की मला आज दिवसभरामध्ये काय करायचंय, मला या महिन्यामध्ये कोणती कोणती कामं करायची, मला या वर्षात कोणती कोणती कामं करायची, पाच वर्षांनी मी कुठे असणार आहे, दहा वर्षांनी माझी लेवल कुठे असणार आहे, वीस वर्षांनी कुठे असणार आहे, पन्नास वर्षांनी कुठे असणार आहे, आणि अशा पद्धतीने शंभर वर्षापर्यंत तुमचा प्लॅन पाहिजे तयार की मला काय करायचंय. अदरवाईज तुम्ही डिप्रेशन मध्ये तरी जाल किंवा वर तरी जाल, कारण का ध्येयच राहिलं नाही माणसाच्या पुढं तर माणूस म्हणतो जगून काय फायदा आहे. म्हणून आयुष्यामध्ये नेहमी आपल्या समोर ध्येय पाहिजे. जेव्हा आपण ध्येय ठरवतो ना, आणि आणखी एक सांगतो तुम्हाला आत्ताच, ध्येय लॉंग पिरियडचं ठेवायचं, लॉंग, जवळचं नाही ठेवायचं. जर तुम्ही हे बघा, एक दिवसाचा प्लॅन करतो, एक दिवसाचा प्लॅन कोण करतो माहिती आहे? भिकारी. एक दिवसाचा प्लॅन, आज माझं पोट भरलं पाहिजे, हा त्याचा प्लॅन असतो, नियोजन असतं. एक दिवसाचा प्लॅन करणारा असतो भिकारी.
आठ दिवसाचा प्लॅन कोण करतं? जे मजूर वर्ग आहेत ना, आठ दिवस काम करणार, पगार आला की तो संपवणार. प्लॅनिंग किती दिवसाचं असतं? आठ दिवसाचं. लाईफ काय म्हणून राहते त्यांची? मजूर म्हणून. एक महिन्याचं प्लॅनिंग कोण करतो? पगारवाले. महिन्याला ज्यांचा पगार मिळतो ते. किती दिवसांचं प्लॅनिंग असतं? एकच महिन्याचं. एका वर्षाचं प्लॅनिंग कोणाचं असतं? जे कंपनीचे माल सॉरी हे आहेत मॅनेजर्स वगैरे, त्यांचं एक वर्षाचं, मला या वर्षामध्ये काय काय करायचं, एक वर्षाचं प्लॅनिंग असतं. पाच, दहा, वीस, पन्नास वर्षांचं प्लॅनिंग कोणाचं असतंय? जे उद्योगपती.